नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपण कितीही मेहनत केली तरी यश दुरावल्यासारखे वाटते. कधी नशीब साथ देत नाही तर कधी परिस्थिती आपल्याला खचवू लागते. अशा वेळेला काही लोक हार मानतात तर काही जिद्दीने पुढे जातात आणि काही जणांना एक अनोखा मार्ग सापडतो, श्रद्धेचा आणि भक्तीचा. ही कथा आहे शेखरची, एका मेहनती आणि कष्टाळू तरुणाची, ज्याने आपल्या हिमतीवर आयुष्य उभारण्याचे ठरवले. पण जबरदस्त मेहनत करूनसुद्धा यश त्याला मिळत नव्हते. व्यवसाय अडचणीत आला, कर्जाचे ओझे वाढले आणि निराशा त्याला ग्रासू लागली. पण एका प्रसंगी श्री स्वामीचरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाशी झालेल्या परिचयाने त्याच्या जीवनाची दिशाच बदलली. शेखरने भक्तीचा मार्ग स्वीकारला आणि ज्या संकटातून मार्ग सापडत नव्हता तिथे चमत्कार घडू लागले. काय होता तो चमत्कार, कसा बदलला शेखरचा प्रवास आणि खरं श्रद्धेने जीवन कसे बदलू शकते, चला जाणून घेऊया आजच्या या प्रेरणादायी कथेमध्ये. शेखर हा एका मध्यमवर्गीय कुटुंबातील होतकरू तरुण होता. त्याचे आयुष्य अत्यंत मेहनतीने पुढे जात होते. शिक्षण पूर्ण करून त्याने एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळवली आणि घरच्यांसाठी तो एक मोठा आधार बनला. त्याच्या मनामध्ये नेहमी एकच स्वप्न होते की स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या हिमतीवर मोठे होणे. त्याच्या मेहनतीमुळे त्याने थोडीफार बचत केली आणि एक लहानसे दुकान सुरू केले. त्याच्या व्यवसायाने हळूहळू गती घेतली, पण काही महिन्यातच त्याच्यावर संकट कोसळले. त्याचा व्यवसाय तोट्यात गेला. ग्राहक कमी होत गेले. त्याने घेतलेल्या कर्जाची परतफेड करणे अवघड झाले. कुटुंबावरही आर्थिक ताण वाढू लागला. शेखर खचून गेला. तो दिवसेंदिवस निराश होत चालला होता. त्याला काय करावे, कसा मार्ग काढावा हेच कळत नव्हते. शेखरचे आईवडील त्याला नेहमी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना कर, त्यांची भक्ती कर, त्यांचे चरित्र वाच, ते तुला नक्कीच यातून बाहेर काढतील असे सांगत असत. पण शेखर हा आधुनिक विचारसरणीचा होता. त्याला हे भक्तिमार्ग वगैरे काही पटत नव्हते. त्यामुळे तो त्यांना म्हणायचा की आई बाबा, देव, संत, मंत्र हे काही माझ्या प्रॅक्टिकल आयुष्यासाठी उपयोगी नाहीत. हे सगळं श्रद्धेवर चालते. मी मेहनतीने सगळं ठीक करीन. पण मेहनत करूनही त्याच्या आयुष्यामध्ये काहीच सुधारणा होत नव्हती. एक दिवस तो असाच आईने सांगितलेले सामान आणण्यासाठी एका दुकानामध्ये गेलेला होता. दुकानामध्ये उभा असताना त्याच्या नजरेसमोर एक छोटे पुस्तक आले, श्री स्वामी चरित्र सारामृत. त्याने सहजच ते उचलले. त्याला आठवले की आई नेहमी हेच सांगत असते ना. त्याने विचार केला की आज इतक्या अडचणी आल्या आहेत तर शेवटचा एक पर्याय म्हणून एकदा तरी हे वाचून बघूया. श्री स्वामी चरित्र सारामृत घेऊन तो घरी आला. त्याने पहिले पान उघडले. जो माझे चरित्र श्रद्धेने वाचेल त्याच्या आयुष्यातील अडचणी नाहीशा होतील. ते वाचून शेखरला एक प्रकारचे समाधान वाटले. तो म्हणाला, काहीतरी वेगळे आहे या शब्दांमध्ये. त्याने निश्चय केला की दररोज रात्री झोपायच्या आधी 15 मिनिटे हे चरित्र वाचायचे. पहिल्या काही दिवसात त्याला काहीच फरक जाणवला नाही, पण जसे त्याने श्रद्धेने वाचन सुरू ठेवले तसे तो आतून शांत होऊ लागला, अधिक सकारात्मक होऊ लागला. एके दिवशी त्याला स्वप्न पडले. स्वप्नामध्ये स्वामी महाराज दिसत होते.
स्वामी म्हणाले, तू आमचे चरित्र वाचायला घेतलेस, आम्ही तुझ्या मदतीला आलेलो आहे. आता चिंता सोड, पुढे चालत राहा, सबुरी ठेव, योग्य वेळी योग्य संधी येईल. शेखर झोपेतून जागा झाला. चटकन उठून बसला. खोलीमध्ये कोणीच नव्हते. शेजारच्या टेबलवर श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ ठेवलेला होता. त्यावरचा स्वामींचा फोटो मंद प्रकाशामध्ये चमकत होता. शेखरला हे स्वप्न खूपच वास्तवासारखे वाटले. त्याच्या मनात आले की स्वामी महाराज माझ्या आसपासच आहेत, ते मला मार्ग दाखवत आहेत. पुढे त्याने नियमाने वाचन सुरूच ठेवले. त्याच आठवड्यामध्ये काही विलक्षण घटना घडल्या. एका जुन्या मित्राने त्याला नवीन व्यवसायाची संधी दिली. मोठे ग्राहक त्याच्या दुकानामध्ये परत येऊ लागले. शेखरला समजले की हे सगळे योगायोग नाही, स्वामी महाराजच माझ्या आयुष्यामध्ये कृपा करत आहेत. शेखरचा व्यवसाय हळूहळू सुधारू लागला होता, पण अजून पूर्णपणे सावरला नव्हता. एका मोठ्या ऑर्डरसाठी त्याला भांडवलाची गरज होती. तो थोडासा चिंतेत होता. त्यामुळे स्वामी महाराजांचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी त्याने स्वामीचरित्र उघडले आणि वाचले की जेव्हा संकटे येतात तेव्हा माझ्या नावाचा जप कर, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याला अचानक प्रेरणा मिळाली. तो एका ओळखीच्या माणसाकडे गेला आणि त्याला मदतीसाठी विचारले. तो माणूसही आनंदाने मदतीला तयार झाला. त्याने भांडवल गुंतवले आणि काही महिन्यातच त्याचा व्यवसाय मोठा होऊ लागला. आज शेखर एक यशस्वी उद्योजक बनला होता. त्याच्या दुकानाच्या 2 शाखा उघडल्या होत्या. त्याच्या कुटुंबाचे जीवन सुधारले होते. शेखरला पूर्णपणे समजलेले होते की जे काही आपल्याला आज मिळालेले आहे ते महाराजांच्या कृपेनेच मिळालेले आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला आत्मिक शांती मिळालेली होती. आता तो सर्वांना सांगत होता की संकटात असाल, मार्ग दिसत नसेल तर फक्त श्रद्धेने स्वामीचरित्र वाचा, स्वामींचे नामस्मरण करा, तेच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवतील. शेखरच्या आयुष्यातील हा प्रवास एक सामान्य माणसाच्या संघर्षाची आणि श्रद्धेच्या सामर्थ्याची गोष्ट सांगतो. तो मेहनतीने पुढे तर जात होता, पण संकटांमध्ये अडकला होता. त्याच्या आत्मविश्वासाला धक्का बसला होता. त्याचे भविष्य अंधारमय वाटत होते. पण श्री स्वामीचरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाने त्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकला. त्याने हे चरित्र श्रद्धेने वाचायला सुरुवात केली आणि हळूहळू त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू लागले. त्याच्या मनातील भीती कमी झाली, आत्मविश्वास वाढला आणि योग्य वेळी योग्य त्या संधी मिळू लागल्या. संकटे तर होतीच, पण आता तो एकटा नव्हता, तर त्याच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा मोठा आधार होता. आज शेखर केवळ आर्थिकदृष्ट्या यशस्वी झाला नाही, तर त्याला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक शांती लाभली आणि संपूर्ण आयुष्यभरासाठी स्वामींच्या रूपामध्ये उत्तम मार्गदर्शक लाभले. ही कथा आपल्याला सांगते की स्वामींचे चरित्र म्हणजे केवळ कथा नाही, तर जीवन बदलणारे उत्तम मार्गदर्शन आहे. हे चरित्र श्रद्धा, धैर्य आणि आत्मविश्वास देते. संकटांमध्ये जेव्हा मार्ग सापडत नाही तेव्हा स्वामींचे हे चरित्र मनशांती आणि समाधान देते आणि आपल्याला मार्गही काढून देते. इथे स्वामींचा संदेश स्पष्ट आहे की जो भक्त स्वामींचे चरित्र मनोभावे वाचेल आणि आचरणात आणेल त्याला उत्तम संतती, संपत्ती आणि आरोग्य प्राप्ती होईल आणि त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतील. स्वामींचे हे चरित्र आत्मबळ वाढवते, संकटातून बाहेर पडण्याची शक्ती देते आणि आयुष्याचा खरा अर्थ समजावून सांगते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.